नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज आलो डोलीवर, आपला बोंबील मासेमारीचा आजचा तिसरा दिवस आहे. तर बघूया आज आपल्या तिसऱ्या दिवशी आपल्याला किती बोंबील भेटत आहेत ते. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघूया मंडळी आता आपण की आपल्याला आज किती बोंबील भेटत आहेत ते. तुम्ही आहे ना व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला शेवटी दाखवतो की आपल्याला किती मच्छी भेटले ना ते. तरी बघा मंडळी, मामाने आहे ना ती डोल तर आपली खेचली. तर आता बघूया आपण या डोलीमध्ये काय काय मच्छी आहे ती. आणि बघा मंडळी, डोल खाली गेले आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बोंबील बघू शकताय मंडळी. आज काही जास्त बोंबील दिसत नाही ह्याच्यामध्ये, कारण आज मंडळी डोलीचा तिसरा दिवस आहे, त्यामुळे आज काय जास्त बोंबील भेटतील असं वाटत नाही. तरी पण बघू शकताय तुम्ही की आपल्या डोलीमध्ये बोंबील तर आले आहेत. तर आपली अजून एकच डोल खेचले आहे, तर अजून आपल्या दोन डोली आहेत ना त्या खेचायच्या बाकी आहेत. तर मंडळी त्या दोन डोली आपल्या ज्या बाकी आहेत ना त्या पण बघूया की त्याला अजून किती मच्छी भेटते ती. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही बघा मंडळी, ह्याच्यामध्ये तुम्ही बोंबील बघू शकताय, जास्त ना आले, थोडेफार आले आहेत आणि ते घेऊया. आणि ही बघा मंडळी, जी आपली दुसरी डोल होती ना ती पण आता मामाने खेचले आणि दुसरी डोल आहे ना ती ही बघू शकताय तुम्ही. तर आता ह्याच्यामध्ये पण बघू आपल्याला काय काय मच्छी आहे ती. तर ही बघा मंडळी, दुसऱ्या डोलीमध्ये ना कचरा भरपूर आला आहे, तर आता तो आपल्याला साफ करायला बरंच टाइम जाईल. आणि ह्याच्यामध्ये पण बोंबील आल्यात मंडळी बऱ्यापैकी. तर मामाने आहेत ना ते आपल्या ह्याच्यातले चांगले चांगले बोंबील आहेत ना ते काढायला सुरुवात केले, तुम्ही बघू शकताय तुम्ही. तरी बघा मंडळी, करपाले आणि कोळंबी बघू शकताय तुम्ही कशी आले, एक नंबर साईज आहे मंडळी. हे बघा करपाल आणि कोळंबी बघा तुम्ही, मस्त अशी साईज आहे. तर हे बघा मंडळी, आता ह्याच्यातलं आहे ना आपण ते बोंबील आणि वाकट्या आल्यात ना त्या सगळ्या काढून घेऊ. तर ही बघा मंडळी, जी डोल आहे ना आपली ती मामाने ना साफ करायला लावले आणि याच्यामध्ये कोनबट आहे ना ते मस्त आहे, भरपूर असं कोनबट आहे याच्यामध्ये, पण कचरा पण तेवढाच आहे. तर कचरा आणि कोनबट आपण पूर्णपणे साफ करून घेऊ आता याच्यामधला, कारण कचरा आहे ना मंडळी तो भरपूर आहे. तर मंडळी आपले दोन डोल खेचले होते आणि तिसरी डोल पण खेचली. आणि तुम्ही तिसऱ्या डोलीमध्ये बघू शकताय की तिसऱ्या डोलीमध्ये आपल्याला जास्त काही बोंबील नाही आहेत, पण कोनबट बघू शकताय तुम्ही. मात्र कोनबट आहे ना ते मस्त आले आणि कोनबटाची साईज बघा याच्यामध्ये काय आहे, मस्त अशी साईज आहे कोनबटांची. आणि हे बघा मंडळी, सर्व ताजी मच्छी आहे आपल्याकडे, हे बघा. तर ही बघा मंडळी, आपली शेवटची डोल होती ना ती पण खेचली आणि शेवटच्या डोलीमध्ये चिंबोरी आली आणि कोळंबी बघू शकताय तुम्ही मंडळी. आज डोलीला आपल्याला कोळंबी पण भेटते. तरी बघा कोळंबीची साईज आहे ना ती मस्त आहे, बघू शकताय तुम्ही. बघा कोनबट आणि कोळंबी बघा किती आहे मंडळी, एक नंबर मंडळी अशी भेटले आज डोलीला आपल्याला. आणि ही बघा मंडळी, आज आपल्या जे तीन डोल्या खेचल्या होत्या ना त्या तीन डोलीला इतके बोंबील भेटले आपल्याला. आणि बघा कोनबट पण मस्त असं भेटलं.
बघू शकता तुम्ही कोलबट आणि कोळंबी मस्त भेटली बघा. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपला इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.